कोरोचीत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा, जिल्हाप्रमुख संजय चौगुले. कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी, महायुतीचे जिल्हा परिषद अधिकृत उमेदवार सौ दीपाली विनोद कोराणे व कोरोची पंचायत समिती उमेदवार आनंद भास्कर शेट्टी यांच्या प्रचारार्थ लक्ष्मी वसाहत येथे घेण्यात आलेल्या प्रचार फेरीवेळी नागरिक व महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद मिळाला. प्रथम महालक्ष्मी मंदिर येथे जिल्हाप्रमुख संजय चौगुले व उपजिल्हाप्रमुख मलकारी लवटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष संजय चौगुले म्हणाले, कोरोची मतदारसंघातील सुज्ञ जनता घराणाशाहीच्या उमेदवारांना योग्य जागा दाखवतील व महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करतील आणि सर्वांनी शिट्टी व मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा, असे आवाहन केले. तर उपजिल्हाप्रमुख मलकारी लवटे, इचलकरंजी महानगरपालिका नगरसेवक शिवाजी पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर देवानंद कांबळे यांनी महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन केले. यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष रणजित शिंदे, अजित कडाले, केशव हातकर, अशोक तोडकर, राहुल पाटील, गणेश काशीद, राहुल पद्मन, नाना तेरदाळे, विनायक खोत, दत्ता बाईत, अरुण शेट्टी, सुनील भिवगडे, अक्षय गारुंगे, रेश्मा काशीद यांच्यासह महिला, ग्रामस्थ व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या निमित्तानं कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून सौ दीपाली विनोद कोराणे वहिनी आणि पंचायत समितीला शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री आनंदा शेट्टी हे उमेदवार उभे आहे. खरं तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीची ही निवडणूक पाहता किंबहुना वेगवेगळ्या तंत्रांना दबाव देऊन एक काहीतरी वेगळा पायंडा पाडायचा जो काय सत्ताधिकाऱ्यांचा प्रयत्न चालू आहे, आज हा प्रतिसाद पाहता मी आत्मविश्वासानं सांगतो की आमच्या या महाविकास आघाडीचे उमेदवार ते निश्चित चांगल्या मताने निवडून येतील. कोरोचीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक नवीन पर्व या निमित्तानं सुरू होईल आणि मी या आपल्या वार्ताहरांच्या निमित्ताने या तमाम कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की महाविकास आघाडीच्या माझ्या सगळ्या उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने विजयी करावं आणि सभागृहात पाठवावं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.